RSS विरोधात जनआक्रोश मोर्चा दिनांक 24 ऑक्टोबर 2025 सकाळी 11 वाजता. स्थान क्रांती चौक ते RSS कार्यालय, औरंगाबाद. मी चेतन गांगुर्डे, जिल्हा अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी, सर्व फुले शाहू आंबेडकरवादी बांधवांना आवाहन करतो की या जनआक्रोश मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी व्हा. हा लढा अन्यायाविरोधात आणि बहुजन स्वाभिमानासाठी आहे. चला, आवाज उठवा, वंचितांचा लढा पुढे चालू ठेवा.
नमस्कार, जय भीम. मी चेतन गांगुर्डे, वंचित बहुजन आघाडी नाशिक जिल्हा अध्यक्ष. गेल्या काही दिवसांपूर्वी औरंगाबाद येथे शैक्षणिक कॅम्पसमध्ये RSSच्या धार्मिक संघटनेचं सभासद नोंदणीचं काम चालू होतं. या कार्याला वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष राहुल मकासरे यांनी संविधान मार्गाने विरोध दर्शवला. विद्यार्थ्यांना धार्मिक आणि समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या संघटनेचं सभासत्व हे शैक्षणिक कॅम्पसमध्ये तुम्ही नोंदवू शकत नाही, असा संविधान मार्गाने विरोध केला. या सगळ्या कार्यकर्त्यांवरती औरंगाबादच्या स्थानिक पोलीस प्रशासनानं खोटे गुन्हे दाखल केले आणि त्यांना ताब्यात घेतले. या सर्व घटनेच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने येत्या 24 तारखेला सकाळी 11 वाजता क्रांती चौक ते भाभा पेट्रोल पंप RSSचं कार्यालय इथपर्यंत भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या देशामध्ये धार्मिक तेढ निर्माण करणं, हिंदू मुसलमान तेढ निर्माण करणं हे सगळं कृत्य RSS करत असताना मानवतावादी, संविधानवादी आणि आंबेडकरवादी विचार म्हणून RSSच्या विरोधात एकमेव नेतृत्व लढत आहे, ते म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि यांच्याच आदेशाने वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं भव्य मोर्चाचं आयोजन केलं आहे. मी तमाम संविधानवादी, मानवतावादी, पुरोगामी, आंबेडकरवादी जनतेला, नागरिकांना आव्हान करतो की या मोर्चामध्ये सामील होऊन राहुल मकासरे आणि तमाम आंबेडकरी युवकांच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं राहावं. मी या मोर्चामध्ये सामील होतोय, आपण सर्वांनी सामील व्हा ही विनंती करतो. थांबतो. जय भीम, नमस्कार.